आई वडिलांसह शिक्षकांचं औक्षण करून दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज महाविद्यालयीन तरुण तरुणींनी आपल्या आई वडिलांचे व शिक्षकांचं औक्षण, जलाभिषेक करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन व आई वडिलांना भेटवस्तू देऊन एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गुरुपौर्णिमा साजरी केली. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी, या साने गुरुजींच्या पंक्तीप्रमाणे आई वडिलांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेला हा अनोखा उपक्रम आहे. दत्त कनिष्ठ महाविद्यालय हे पंचक्रोशीमधील एक नावाजलेलं महाविद्यालय दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं पारंपरिक सण समारंभ साजरे करीत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना अध्यापनाशिवाय संस्काराची शिदोरी देण्यासाठी व महाविद्यालयीन तरुण तरुणींनी आपल्या आईवडिलांचा मान सन्मान व आदर करावा या उदार हेतूनं महाविद्यालयाने ही कल्पना यशस्वीपणे राबवली आहे. यामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, माता पालक व पुरुष पालक या सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यानंतर झालेल्या औपचारिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचे म्हणजे शिक्षकांची भेट देऊन त्यांची सत्कार केला. महाविद्यालयीन स्तरावरती संस्काराचे धडे दिले जातात आणि तेही पारंपरिक परंपरा जपून हे अतिशय कौतुकास्पद आहे, असे गौरव उद्गार पालक प्रतिनिधी श्रीमती सविता कुमटाळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना काढले. महाविद्यालयाचे तरुणांना संस्काराचे धडे घरात मिळतच असतात, त्याबरोबर महाविद्यालय ते दिले जातात हे अतिशय कौतुकास्पद आहे, असे गौरव उद्गार दुसरे पालक प्रतिनिधी सौ सुमन चव्हाण यांनी काढले. यावेळी सर्व महाविद्यालयातील सर्व शिक्षकांनी महाविद्यालयाचे शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचे औक्षण करून विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील यांनी केले. सूत्रसंचालन माननीय श्री S D Mhaskar, B T Shinde यांनी केलं, तर आभार व्ही एस थोरात यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाला नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे कार्याध्यक्ष श्री गणपतराव पाटील, संचालक श्री गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात सर, उपसंचालक डी एस माने यांचं मार्गदर्शन व शालेय समिती कार्याध्यक्ष ए जी माने गावडे, चेअरमन रावसाहेब पाटील, श्रीमती विनया घोरपडे व दामोदर सुतार यांचं प्रोत्साहन लाभलंय.